हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मी असं सकाळचं काही नाही काही मुलांना बनवून देत असते. आज होतं शनिवार, तर शनिवारचं असं तिच्यासाठी मस्त असे पराठे बनवते. पण पराठे मी कसे बनवते ते पहा मुलांच्या आवडीने. तर इथे मी मेथी घेतली, मीठ, लाल मिरची पावडर आणि हा जो खरडा आहे लसूण आणि मिरची जिरं यांचं वाटण आहे ते हिरवं, आणि त्याचबरोबर कोथिंबीर आपण घातलं आहे. त्याच्यामध्ये दोन चमचे दही, दोन चमचे तूप घातलेले. असं मी पराठ्यासाठी बॅटर मस्तपैकी भिजवून घेत असते. आता ते मिक्स करून घ्यायचं. आपण जे खरडा करून घेतला ना, मिरची, लसूण आणि जिरं, त्याच्यामध्ये पण मीठ वापरलं होतं आणि मेथीमध्ये पण मीठ घेतलं होतं. त्यामुळं मी जास्त असं मीठ घेताना दाखवलं नव्हतं, ऑलरेडी मी मीठ टाकलं होतं त्याच्यात. आता हे मिक्स करून घ्यायचं आणि एका वाटीमध्ये दोन ते तीन चमचे मी एवढं जे गुळाचं पाणी करून ठेवलं होतं वाटीमध्ये ते पहा. आता ते पाणी आपल्याला ओतून घ्यायचं आहे आणि तेही मिक्स करून घ्यायचं आहे. छान असे पराठे तयार होतात. आता माझ्याकडे तीळ संपले होते म्हणून मी तीळ वापरले नाही, तर ॲक्च्युली याच्यामध्ये तीळ पण छान वाटतात आणि आता थंडीचे दिवस आहेत तर तीळ थोडेसे वापरायचे या पराठ्याला, मस्त लागतात. तुम्ही एकदा या पद्धतीने करून पहा. आणि मग वापरला आहे ओवा थोडंसं, मुलांना बनवते त्याच्यामध्ये ओवा थोडासा असलाच पाहिजे. मला तिखट थोडंसं मी चाकून पाहि पाहायचं तिखट आपल्याला किती हवं, तर त्याप्रमाणे मी ह्याच्यामध्ये थोडंसं तिखट वापरलं, लाल मिरची पावडर पुन्हा. आणि हे आता त्याच्यामध्ये आपल्याला पीठ जेवढं मावेल ना तेवढं घ्यायचं आहे. याच्यासाठी हे सगळं मिश्रण पहिलं आपण एकत्र करून घ्यायचं. तुपामध्ये आपण तूप एवढ्यासाठी वापरलं आहे की ते जे तूप वापरल्यामुळं जे पराठे असतात ना खूप वेळासाठी मऊसूत असे पराठे राहतात. आणि तुम्ही एकदा नक्की करून पहा. असे हे घालून आपलं गोड म्हणजे गूळ वगैरे घालून मी या पद्धतीने करते. त्याच्यामध्ये तुम्हाला हवे असेल चिंच वगैरे पण वापरायची, खूप सुंदर पराठे लागतात. आता जेवढं हवं तेवढं आपल्याला याच्यामध्ये पीठ घ्यायचं आहे. लागलं तर वरतून आपल्याला हाताला पाणी घ्यायचं आहे. पाण्याचा वापर शक्यतो जास्त करायचा नाही, कारण ते नंतर मेथी वगैरे आहे तर त्याला थोडंसं पाण्याचं मॉइश्चर असतं, त्यामुळे ते नंतर पातळ होतं. त्याच्यासाठी हे असं माझं सकाळचं असतं, कारण म्हटले चला दाखवते मी सकाळ सकाळ मुलांसाठी काय काय करत बसते आणि मग वेगळं आपल्याला पण करावं लागतं. तर हे असं सकाळी आवरल्यानंतर सकाळी सकाळी सुरुवात करायची असते मुलांसाठी किंवा आपल्यासाठी पण होतात. मग हे असं भिजवून ठेवलं आणि मग बाकीचं असतं देवपूजा वगैरे, तर ते पीठ वगैरे भिजवून ठेवलं की मग देवपूजेला गेलं ना की मग तेवढ्या वेळात देवपूजा वगैरे होऊन येते पीठ मुरेपर्यंत. आणि चपातीचं पीठ पण मी तेव्हाच मळून घेतला होता. आणि मग इथे तुम्हाला दाखवते मी कशी साधी सिंपल अशी मेथीची भाजी करते, पण खायला इतकी भन्नाट लागते ना, तुम्ही करून पहा. हवं असेल तर तुम्ही ओलं खोबरंही वापरा. इथे लसणी घ्यायच्यात आपल्याला, मस्तपैकी कुटून घ्यायच्यात.
साधारण आठ नऊ लसणी घ्यायचे. एक छोटी गड्डी असेल ना मेथीची तर इथे आठ नऊ लसणी वापरायचे आहेत. आणि जर मोठी गड्डी किंवा मग भरपूर मेथी असेल ना तर त्याच्यासाठी खूप सारा लसूण वापरा. जेवढा मेथीमध्ये लसूण वापराल ना तेवढी टेस्ट मस्त येते तिला. आणि ते मोठा एक कांदा आणि एक दोन मिरची वापरली आहे मी तुकडे करून. तर हे मस्तपैकी तेलावरती परतून घ्यायचं. कांदा थोडा वेळच परतायचा, जास्त करपून किंवा लालसर होऊ द्यायचं नाही आपल्याला. हे कांदा थोडा मऊ झाला ना की लगेच आपल्याला मेथी घालायची. मग त्याचा मेथी टॉम आपण जे लसूण आणि कांदा वापरले ना त्याचा फ्लेवर खूप मस्त राहतो मेथीला. त्यामुळे जास्त असं लसूण पण भरपूर द्यायची नाही आणि कांदा पण नाही. जर हवं असेल तुम्ही तर पहिली मिरची वापरा. तिखट पण हवे असेल ना मेथीला तर पहिली मिरची तेलामध्ये टाका, मग तिचा तिखटपणा आहे ना तेलामध्ये उतरतो. जर तुम्हाला तिखटपणा हवं असेल तर तर मी असं टाकते, कारण खूप जास्त असं तिखट नको असतं. त्याप्रमाणे मी जसं आम्हाला लागतं तसं करते. तुम्हाला हवं असेल तुम्ही असं करू शकता. आणि मग मीठ वापरायचं आपल्याला. थोडा वेळ मोठा गॅस करून त्याच्यातलं पाणी जोपर्यंत जात नाही ना मेथीतला तोसर आपल्याला ते पाणी काढून घ्यायचं आणि मग मीठ वापरायचं. गॅस बारीक करायचं आणि या पद्धतीने आपल्याला ती मेथी छान अशी वाफवून घ्यायची. पंधरा वीस मिनटं तरी लागतात त्या मेथीला तयार व्हायला, पण बारीक गॅसवरती मस्त शिजवून घ्यायची. कुठेही जास्त करपून वगैरे लावून द्यायची नाही. एवढी भन्नाट लागते मेथी ना, तुम्ही अशीही करून पहा. आता ती मेथी शिजलेली आहे आणि मग आपण पळवायला आलो आहे पराठ्यांकडे. करा आपलं पीठ पण मस्त असं तयार झालेलं आहे, मऊसूद असं पीठ तयार झालेलं आहे. आता हे पिठाचे आपल्याला ज्या आकाराचे हवे त्या आकाराचे आपण इथे गोळे तयार करून घेणार आहोत. म्हणजे आपल्याला काय होतं ना, लाटून ठेवले ना की शेकवायला पटापट बरे पडतात. कारण मुलांना आज शनिवार होता आणि शनिवार निमित्त कसं मुलांना काहीतरी द्यायचं असतं टिफिनमध्ये वेगळं, त्यासाठी मी इथे मेथीचे पराठे तिला आज देणार होते. त्याबद्दल म्हटले तुम्हाला दाखवते आज मी कसे मेथीचे पराठे बनवते. तर हे इथं असे मस्त पातळसर लाटून घ्यायचे आपल्याला पराठे. एकदम पातळ पराठा आला पाहिजे लाटणं, मग तो पात मस्त पराठा मऊसूद राहतो खूप वेळासाठी आपला. या पद्धतीने पातळसर बारीक एकदम लेअर आली पाहिजे मस्त असं मी तव्यावर ताटावरती काढून घेते पहिले आणि मग बाकीचे पराठे पण तसेच करून घेते. म्हणजे आपल्याला झटपट असे तयार करता येतात, कारण मुलं उठायचं टायमिंग असतं, मग त्याच्यासाठी मी ह्या पद्धतीने करते. तर तुम्हाला जसं सोयीचं वाटेल तसं तुम्ही करू शकता, पण या पद्धतीने तुम्ही करून पहा. फक्त वाटणामध्ये आपल्याला काय घ्यायचं आहे त्याच्यामध्ये एक्स्ट्राचं जे मीठ, जिरं आणि लसूण आणि वापरलेलं मिरची त्यांचं वाटण आवर्जून घाला तर ते पराठे खूप टेस्टी लागतात. आणि त्याच्यामध्ये तीळ वापरा या पद्धतीने. हळद वगैरे मी नाही वापरत, फक्त लाल मिरची पावडर लागलं तर वापरते, तिखट हवं असेल तर. तर असंही आपण दोन्ही साईडने मस्तपैकी तुम्हाला हवं असेल तूप लावून घ्या, तेल लावून घ्या, जे हवं ते लावून मस्त असे दोन्ही साईड खरपूस अशा शेकून घ्यायच्या. मस्त असे मऊसूत आपले पराठे तयार होतात. तर नक्की या पद्धतीने करून पहा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही कुठून व्हिडिओ पाहता ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा. जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ नक्की तुम्ही फुल वॉच करत जावा. तर चला तर असंच भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि अशा पद्धतीने आपण सगळे असे पराठे करून घेऊया, कारण माझं टायमिंग झालं होतं, मुलं पण उठायचं टायमिंग झालं होतं आणि मग तिलाही स्वराला शाळेत सोडायचं असतं, त्यामुळे मी घाईघाईत तुम्हाला जेवढा होईल तेवढा असा व्हिडिओ दाखवला. कारण सगळ्यात जर व्हिडिओ दाखवत बसले ना मग मलाही तेवढा टाईम नसतो सकाळ.